नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. एरियरबाबत दिलासादायक बातमी. सरकारी कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारकांना तत्काळ वाढीव पगार मिळणार नाही. सरकारने नव्या वेतन आयोगाला अधिकृत मंजुरी दिली असून सरकारी कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांना मात्र तत्काळ वाढीव पगार मिळणार नाही हे आता स्पष्ट झालेले आहे. चला पाहूया याविषयी सविस्तर अपडेट. त्यापूर्वी आपणास विनंती आहे की चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करून व्हिडिओला शेअर करायलाही विसरू नका. आयोगाच्या शिफारशी लागू होण्यासाठी अजून वेळ लागणार, तर नव्या वर्षात अपेक्षा वाढल्या, पण तत्काळ कर्मचाऱ्यांना दिलासा नाही. मंत्रिमंडळाने नव्या वेतन आयोगाला मंजुरी दिल्यानंतर लाखो कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. मात्र अनेक दिवसापासून पगारवाढीची अपेक्षा असलेल्या कर्मचाऱ्यांना मात्र आता लगेच त्याचा फायदा मिळणार नसल्याचे सरकारने स्पष्ट केले आहे. हा आयोग सरकारी कर्मचाऱ्यांचे वेतन, भत्ते आणि पेन्शन यांचा सखोल आढावा घेऊनच सरकारला शिफारशी सादर करणार आहे. सरकारच्या अधिसूचनेनुसार आठव्या वेतन आयोगाच्या शिफारशी 1 जानेवारी 2026पासून लागू होण्याची अपेक्षा आहे. मात्र आयोगाला आपला अहवाल सादर करण्यासाठी सुमारे 18 महिने दिले गेले आहेत. म्हणजेच 1 जानेवारी 2026पासून लगेचच पगार वाढणार नाही, तर सातव्या वेतन आयोगाचीच व्यवस्था लागू असणार आहे. कर्मचारी आणि पेन्शनर्सला सध्याचा महागाई भत्ता आणि इतर भत्ते सोबत मिळणार राहणार आहे. महत्त्वाची अपडेट म्हणजे कर्मचाऱ्यांसाठी मात्र एक दिलासादायक बातमी आहे, जी म्हणजे वेतन आयोग लागू होण्याची प्रभावी तारीख 1 जानेवारी 2026 हीच मानली जाणार आहे. याचा अर्थ शिफारशी स्वीकारल्यानंतर ज्या तारखेपासून नवीन पगार लागू होईल त्याच तारखेपासून संपूर्ण एरियर कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनर्सला मिळणार आहे. त्यामुळे एक रकमी मोठी रक्कम मिळण्याची शक्यता पेन्शनर्ससाठी आनंदाची ठरणार आहे.